आणि आजच्या या विजयी संकल्प मेळाव्यासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून आपल्याला लाभलेले बीड जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री धनंजयजी मुंडे साहेब व आपल्या बीड जिल्ह्याचा लोकप्रिय उमेदवार, महायुतीचा उमेदवार पंकजाताई मुंडे, सन्माननीय मंच व बालाघाटाहून आलेले सरपंच बालूकाका जाधव, महादेवजी कोशे, बाळासाहेब घास, विष्णुअण्णा मेंढे, अशोकदादा रसाळ, अच्युत रसाळ, बालाघाटाहून आलेली सर्व टीम आणि आमचे मार्गदर्शक काकासाहेब जोगदर, या विजय संकल्प मेळाव्यामध्ये मी आम्ही योगेश भैयाच्या मार्गदर्शनाखाली बालाघाटावर सक्रिय काम करत आहोत आणि प्रामाणिक काम करत आहोत. आता काही विदूषक लोक यायले, गावागावात जातीपातीचं विष प्यारायले, ज्यांना कुणी रामराम घालत नव्हतं ते आज येऊन गावात सांगायले की मी तुमच्या जातीचा आहे, मी तुमच्या कुळाचा आहे, माझं आणि तुमचं देवक एक आहे. ह्या अशा जातीपातीच्या राजकारणाला मला वाटत नाही की बालाघाटाहून किंवा बीड तालुक्यातून कुणीही त्यांना सपोर्ट करेल म्हणून. मला पालकमंत्र्यांना इथे एकच सांगायचं की आम्ही योगेश भैयाच्या मार्गदर्शनाखाली आणि सारिकाताईच्या मार्गदर्शनाखाली जीवाच्या आकंतावर आम्ही बालाघाटाहून जास्तीत जास्त मतदान आपल्या महायुतीचा उमेदवार पंकजाताईंना देण्याचा प्रयत्न करू. आता खरं सांगायचं म्हणलं तर आम्ही तीन महिने फरार होतो मराठा आरक्षणामुळे. आमचा पूर्ण खर्च योगेश भैयाने केला. दीड महिना आम्हाला कोल्हापूरला सांभाळला, न म्हणता सगळ्या गोष्टी आम्हाला करून दिल्या. अहो, योगेश भैयानेच कधी आमची जातपात बघितली नाही, तर आम्ही आता ह्यावेळेस कशामुळे जातपात बघायचं? ज्या माणसाने विचारलंच नाही का बा कुठं आहे, काय आहे, किंवा काय अडचण आहे, हा पहिला फोन असतो आम्हाला योगेश भाई. पैलवान, तुम्हाला काय प्रॉब्लेम, काय अडचण आहे का? आम्हाला सांभाळून सांभाळून इथं आम्हाला सगळ्या गोष्टीत मदत करून, जमानती करून, महादेव कोशे, मी, काकासाहेब सांभाळत नाही काकासाहेब आपल्याला. असं आमचं योगेश भैयाचं आमच्यावर प्रेम आहे आणि त्या प्रेमातून आम्ही आज उतराय होणार आहे. बालाघाटाहून आमची सर्व टीम इथं आली आणि त्या ताईंना प्रचंड मदत मत मदत वाढून देतील असा मी इथं शब्द देतो. आणि जाता जाता एकच बोलतो, फुलात जाई फुलात जाई श्रद्धेमध्ये शिर्डीचा साई आणि योगेश भैयाच्या मार्गदर्शनाखाली बीडमध्ये फक्त पंकजा ताई, पंकजा ताई, पंकजा. एवढे दोन शब्द बोलतो आणि मी थांबतो.